नांदगाव तालुक्यातील चांदोरा बीट येथील वनकक्ष क्रमांक चारशे त्र्याऐंशीमध्ये वनरक्षक विशाल बलसाणे यांच्यावर कर्तव्य बजावत असताना हल्ला करण्यात आला. फॉरेस्ट विभागाच्या हद्दीतील खुणा नष्ट केल्या जात असल्याचं लक्षात येताच बलसाणे यांनी संबंधितांना रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र या दरम्यान आरोपी खंडू घोटेकर, योगेश जाधव व गणेश घोटेकर यांनी त्यांच्यावर लाथाबुक्क्यांनी हल्ला करून वर्दी फाडली व त्यांना जमिनीवर पाडून मारहाण केली. यावेळी आरोपींनी आमच्या परवानगीशिवाय फॉरेस्ट अधिकारी येथे काम करणार नाहीत, पुन्हा येथे दिल दिसलास तर तुला जीवे मारून टाकू अशी धमकी दिली. या प्रकारामुळे आपला जीव मुठीत धरत वनरक्षक बलसाने यांनी तेथून पळ काढला व तात्काळ आपल्यावर झालेल्या हल्ल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली. त्यानंतर नांदगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली. या प्रकरणी नांदगाव पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौवेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचं कलम एकशे बत्तीस, एकशे पंधरा दोन, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे बावन्न तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे हे करीत आहेत.
मी वनरक्षक चांदोरा नियत क्षेत्र येथे वनकक्ष क्रमांक चारशे त्र्याऐंशीमध्ये पा गस्ती करत असताना वनाच्या हद्दी नष्ट करत असताना मला दोन अपराधी दिसून आले व त्या ठिकाणी मी पाहणी केली व त्यांना विचारले की तुम्ही कुठल्याही प्रकारची परवानगी घेतली आहे का? तर असे विचारले असताना आरोपी खंडू घोटेकर व योगेश जाधव यांनी मला सांगितले की आम्ही कुठल्याही प्रकारची परवानगी घेत नाही आणि आम्हाला कुठल्याही प्रकारची परवानगीची गरज नाही, आम्ही इथं आमचं बघतो, आमच्या हिशोबाने सगळं करतो. असं सांगत असताना मी त्यांना म्हणलो की मा तुम्हाला कुठलीही परवानगी असल्याशिवाय मी हे काम करू देऊ शकत नाही. तर त्यांना मी असे सांगितल्यावरून त्यांनी मला शिवीगाळ केली व मला मारहाण केली. त्यानंतर मला अ, खाली ओढले, माझे शर्ट फाडला, माझी वर्दी फाडली व मला मारहाण केली व शिवीगाळ केली. त्यानंतर मला जीवे मारण्याची धमकी दिली. तर या सर्व प्रकरणाचा मी वरिष्ठांच्या आदेशानुसार न्याय नांदगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद केला. सदर प्रकरणी आता इथून पुढे समजा मला बीटामध्ये जर कुठल्याही प्रकारचा अ, त्रास झाला तर याला दोषी हे.